जो न खाए भोगी वो रहे सदा रोगी. इतके महत्त्व भोगीच्या भाजीचे आहे. तेव्हा आज मी तुम्हाला मी भा भोगीची भाजी कशी बनवते ते सांगणार आहे. मी जी भोगीची भाजी बनवते त्यामध्ये वांगे, एखादा बटाटा, वालाचे शेंगा, तुरीच्या शेंगाचे दाणे, हरभऱ्याचे दाणे, त्यानंतर गाजर, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर ह्या सर्व वस्तूंचा वापर करते. सगळ्यात आधी वांगे, गाजर, बटाटा, टोमॅटो हे सर्व कट करून घ्यावं आणि वांगे गाजर चिरून एक स्वच्छ पाण्यात धुवून घ्यावं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाक तापून त्याला मस्तपैकी जिरे मोहऱ्याची फोडणी देते, थोडंसं हिंग टाकते, हळद टाकते आणि सर्व भाज्या आधी व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला आणि मेन म्हणजे तीळ टाकायचे. आजच्या भाजीमध्ये तीळ टाकायचे. मी बारीक न करता अख्खे तीळ टाकते, कारण की जर बारीक केलं तर थो भाजीला थोडीशी कडसर चव येते, म्हणून मी ह्या भाजीमध्ये अख्खे तीळ टाकते आणि भाजी एकदम मस्त लागते. भाजी शिजेपर्यंत आपण गरमागरम भाकरी बनवायच्या. थोडंसं बाजरीचं पीठ घेऊन त्यात कोमट पाणी टाकून मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आणि बारीकशी भाकर थापायची. वरतून त्याला पांढरी तीळ लावायचे आणि तव्यावर चांगली शेकून घ्यायची. अशा प्रकारे मी ही बाजरीची भाकर बनवत आहे. माझी इतकी गोलसर तर बनत नाही, पण जशी जमते तशी मी बनवण्याचा प्रयत्न करते. वरतून तीळ लावल्यावर भा भाकरीची जी टेस्ट आहे ती सुद्धा खूप छान होते. आणि चांगली शेकून झाल्यावर जेवताना त्याच्यावर गरम गरम भाकरीवर लोणी टाकावं, खूप छान टेस्ट लागते आणि भोगीच्या भाजीसोबत तर अप्रतिम टेस्ट लागते. अशा प्रकारे माझा भोगीचा नैवेद्य तयार झाला आहे. यामध्ये ब भोगीची भाजी, मस्त गरम गरम भाकरी, त्याच्यावर लोणी, वरण भात आणि गाजर. आयुर्वेदानुसार ह्या काळामध्ये शरीराला उष्ण व आणि स्निग्ध द्रव्यांची गरज असते, त्यामुळे भोगीच्या भाजीमध्ये बनवताना आपण गाजर, वांगे, तीळ, हरभरा या सर्व भाज्यांचा उपयोग करतो. बरेच जण शेंगदाणेही घालतात, तर तीळ हे आणि शेंगदाणे हे स्निग्ध पदार्थ असतात, ते आपल्या शरीराला अधिक ऊर्जा देतात, तसेच त्वचेतील कोरडेपणा कमी करण्यास मदत होते. वांगे वातूळ असले तरी ह्या काळामध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी हे खाणं आरोग्यदायी ठरतं.
तुम्ही सुद्धा आजच्या दिवशी सकाळी लवकर उठा, घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करा, दारासमोर छानशी रांगोळी काढा, घरातील सर्व लोकांना अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करायला सांगा आणि आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकायचं विसरू नका. हां, अशा प्रकारे आपल्या भोगीची मिक्स भाजी बनवा. मस्त गरम गरम भाकरी, त्याच्यावर लोणी टाका आणि मस्त ताव मारा. तुम्ही भोगीच्या दिवशी काय तयारी करतात, कोणती भाजी बनवतात आणि कशा पद्धतीने बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.